त्यामुळे राजेश फोटो घे.
ए मागे आहे. फोटो घे राजेश.
बाकी अँगल बदलला ना भाई, तुम्हीच आणलं शेवटी.
एक मिनिट थांबवतो का?
ते लोखंडी पाईप काढा आणि त्याला चेन लावून टाका, कलर मारून टाका हे सर्व. तर कोण इकडे तिकडे जायला नको, यायला नको. हा, या लोकांना काम करायला सांगा, नाही तर सिनियर साहेबांना बोलून घ्या, मी चोपून टाकेन यांना. त्यांच्या इकडला तिसरा माणूस हा. त्याला याला बोलून घ्या. तिसरा आहे हा, तिसरा बळी गेलाय. त्याला बोलून घ्या यांना. जमत नसेल तर मग ते माझ्या पद्धती करताय. तर कायदा सुव्यवस्था तुमच्याकडे ठेवा. लोकांचं संरक्षण करणं, त्यांची सुव्यवस्था ठेवणं माझं काम आहे. आता कोण आहे तिकडे? या यांना फोन द्या.
एक मिनिट मामा, बाईट बाईट.
या स्ट्रीट लाईट आपल्या काढलेल्या आहेत का? या स्ट्रीट लाईट आपल्या होत्या,
स्ट्रीटलाईट आपल्या होत्या, पण त्यांच्या कनेक्शन मध्ये नडत होत्या म्हणून त्यांनी काढलेल्या आहेत.
मग त्या बसवणार कधी?
चालू केलं तर
त्याबद्दल अजून तुम्हाला माहिती नाही. मला सांगा, क्लिअर करून घ्या. हा, हे जे स्ट्रीट लाईट बीट लाईट मला येऊन कामा नाही. हे लवकर फोन नंबर घेऊन घ्या.
हे बघून घ्या.
लेवल करून घेतो.
हो लवटे,
ए,
हे काय
करून घेतो. आज पूर्ण
हे तुम्हाला थोडी तरी अक्कल असली पाहिजे. हे काय, एखादा मेला बिला तर काय झाले ना तीन, तुमच्यामुळे गेले ना तिघे. विचारा ना काय मोर्चा लावता, विचारा यांना. तो कांबळे नावाचा कार्यकर्ता गेल्यानंतर काय होतंय?
काम कधी पण होऊ द्या, पण हे काम खालचं करून घ्या. तर हे काम कधी पण होऊ शकतं, खालचं काम करून घ्या.
अरे याच्यामध्ये आमचे पोलीस दोषी होतात, आमचे महानगरपालिका होतात, तुमचं काम आहे ना, तुम्ही झक मारा ना मग. कधी होणार आहे लवटे येते का मला? हे क्लिअर करून घ्या. गावाला जरा माहिती बघा, ही पद्धत राहिली नाही, असंच होणार आहे. तुम्हाला ललित एकदा आजची वॉर्निंग आहे. तुमचं नाव काय आहे? लवटे. तुम्हाला मी सांगतो, याच्याकडून करून घ्यायची जिम्मेदारी तुमची आहे. याच्यानंतर जर काय जिम्मेदारी झाली ना ते सणकून टाकेल तुम्हाला. तुम्हाला काय करायचे, माझ्यावर केस करा, काय करा ते बघेल मी नंतर. लोकांचे जीव जातात, तुम्हाला कळत नाही का? फुकटचे त्यांना चार शिव्या ऐकावं लागतात ना. तुम्हाला उद्या अठ्ठेचाळीस तासात दिसलं पाहिजे भरलेलं. हे सर्व बघून घ्या, करून घ्या. तो कुठला एक स्पॉट बघा,
करून घेतो.
हे जे आहे ना इथून बाईक जाणार ललितजी, दिसत असं रेडियम लावा, दिसलं पाहिजे ना लोकांना.
एकाने जवळ झाले माने तू.
तुमच्या तिथं आता बोंबलत पडलाय, तर लगेच जाणार ना बाईकवाला.
करून घेतो.
हो, तीन माणसं मेले.
लेवल
हा,
करून घेतो, लेवल करून करून घेतो.
तुम्हाला एवढं तर अक्कल पाहिजे की हे आतापर्यंत तीन माणसं गेली. हा, कोण आहे अजून एम एम आर डीचं कोण आहे?
डी एम आर सी काम डी एम आर सी ला दिला,
कुठला? कुणाला?
Government agency D M R C.
कोण आहे? काय नाव आहे तुमचं?
ललित कुमार, ललित कुमार.
ललित कुमार जे. हे जे असं लोकांना दिसतंय हे तुम्हाला दिसत नाही का हो? आतापर्यंत तीन माणसं मेली इथं.
काय शूट चालू आहे?
काल पण एक पोरगं गेलं, याच्या अगोदर तर कांबळे गेला, तो पटेल गेला. तर तुमची मेट्रोवाल्याची काय जिम्मेदारी मग?
आहे सर, आम्ही पॉटहोल भरतो
अरे लाज शरम वाटते पाहिजे बोलताना. पॉटहोल भरलेत का? जिम्मेदारी तर आमच्यावर येते ना. महानगरपालिकेला बोंबलतात ना लोक, सांगतात ना महानगरपालिकेची जिम्मेदारी म्हणून. तुमच्या ताब्यात आहे ना, तुम्ही भरून घ्यायची जिम्मेदारी कोणाची आहे? हो ललितजी, तुमच्या घरातलं कोण मेला असतं तर काय झालं असतं? तुमचाच एखादा लहान भाऊ मेला असता तर कसं वाटलं असतं तुम्हाला? काय करणार आहे तुम्ही?
भरून घेतो, भरून घेतो.
तो संपवून टाकेल मी, तुम्हाला माहित नाही माझ्याबद्दल. त्या कांबळेचं काय आंदोलन झालं होतं माहितीये ना? चांगला कार्यकर्ता गेला ना आमचा. तुम्ही हे व्यवस्थित करा, नाही तर मी एवढी एखादं संपवून टाकेल तुम्हाला. तुम्ही नोंदीमध्ये आहात मेट्रोवाले, तुम्ही मेहरबानी करता आमच्यावरती म्हणून. काम झालं पाहिजे, तुम्हाला मदत केली पाहिजे, पण बरोबर आहे. तुम्ही अशा पद्धतीने काम करणार असेल तर करून देणार नाही. मग तुम्हाला बोलता येत नाही या लोकांना? तुम्हाला दहा वेळा सांगितलं काय दिसेना, झापडून टाका, बघूया नंतर काय करायचं ते. जिम्मेदारी कोणा तुमचीच आहे ना?
साईनबोर्ड साईनबोर्ड.
काहीतरी लावा ना, रात्रीचं दिसेल असं नाही तर लाईटचा खंबा आहे ना काय.
तीन जणांचा जीव या रस्त्याने घेतला जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवर. आज तुम्हाला इथे रस्त्यावर उतरून अधिकाऱ्यांना अक्षरशः कानाखाली मारण्याची भाषा करावी लागली. स्वतः रस्त्यावर उतरून खड्डे बुजवावे लागले. तुम्ही आता हे गोल्ड मिक्स आणि ते घेऊन आलेला आहात आणि रस्त्याचे खड्डे बुजवले जातात. जोपर्यंत लोकप्रतिनिधी रस्त्यावर उतरत नाहीत तोपर्यंत प्रशासनाला जाग येणार नाहीये का?
नाही, प्रशासनाची जिम्मेदारी आहेच, परंतु प्रशासन जर कुठं कमी पडत असेल तर लोकप्रतिनिधीची जिम्मेदारी आहे की ते करून घेणं. त्या दृष्टिकोनातून या रस्त्यावरती या दोन महिन्यामध्ये तीन कार्यकर्त्यांचे तरुण तरुणांचे या ठिकाणी अपघात झालेले आहेत आणि त्यात जीव गेलेला आहे. ते पाहिल्यानंतर माझ्यातला शिवसैनिक जागा झाला आणि या ठिकाणी स्वतः पाहणी करून अधिकाऱ्यांना त्यांची जिम्मेदारी काय ते दाखवून दिली आणि ते खड्डे ते तुम्ही तुमच्या माध्यमातून सांगत होतो की बहात्तर तासात, ते बहात्तर तासामध्ये न करता बहात्तर मिनिटामध्ये कसे करता येतील याचा प्रयत्न केला. आणि या ठिकाणी ज्यामुळे ज्या खड्ड्यामुळे अपघात झाले, अपघात होत आहेत, ते खड्डे भरण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि जिम्मेदारी म्हणून एक शिवसैनिक म्हणून या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना घेऊन रस्त्यावरती उतरलेलं आहे. आणि प्रशासनाला, मेट्रो प्रशासन असेल, आमचं महानगरपालिका प्रशासन असेल, त्यांना त्यांची जिम्मेदारी दाखवलेली आहे. जर त्यांनी पूर्ण नाही केली तर माझ्यातला शिवसैनिक जागा होईल आणि त्यांना त्याच्या पद्धतीने जिम्मेदारी दाखवली जाईल.
तुम्ही कानाखाली मारण्याची भाषा केली आहे अधिकाऱ्यांना, जर काम नाही केलं तर कानाखाली मारू, त्यांना दाखवून देऊ, नेमकं काय धमकावून आलाय?
कसं आहे, छडी लागे चमचम विद्या हे गमगम. कानाखाली सणकवल्यानंतर त्यांना त्यांची जिम्मेदारी समजते आणि म्हणून तीच भाषा, तेच काम त्यांना दाखवलेलं आहे आणि त्यांनी नाही केलं तर तशाच पद्धतीने याच्यापूर्वी अनेक ठेकेदारांना मारलेलं आहे, अनेक अधिकाऱ्यांना त्यांची जिम्मेदारी दाखवलेली आहे. तशाच पद्धतीने जरी आमदार असलो तरी, सत्ता माझी असली तरी बाळासाहेबांची शिकवण आहे लोकांच्या हितासाठी, लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी सत्ता आपली असली तरी रस्त्यावरती उतरणं हे शिवसैनिकाचं काम आहे आणि तेच काम मी करतोय.
तुम्ही सत्तेत आहात, हाच प्रश्न आहे की सत्ताधाऱ्यांना देखील प्रशासक ऐकत नाहीये तर रस्त्यावर उतरून तुम्हाला आता खड्डे बुजवावे लागतात, धमकावं लागतं त्यांना.
नाही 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 प्रशासन ऐकत नाही असं नाहीये. प्रशासनाची जिम्मेदारी प्रशासनाला दाखवून देतोय आणि ते त्यांच्याकडून करून घेतोय.
घरचा आहेर देतात स्वतःच्या सरकारला.
घरचा आहेर म्हणण्यापेक्षा माझी स्वतःची जिम्मेदारी आहे, माझ्या विभागातून जाणारा रस्ता हा चांगला असावा हे करून घेणं माझी जिम्मेदारी आहे, ते करून घेतोय.